ओय rajkumar, काय चाललंय? आ आ काय चाललंय? संध्याकाळची वेळ झाली या आणि आपल्या राजकुमारचं चाललंय इथं खेळायचं. इथं हा आपला डॉग बसलाय. आ आ आ चल चल पळ. सर्वजण बोलतात की दादा राजकुमारला दाखवा जा, दादा राजकुमारला दाखवा जा. आता हा बघा तुमचा राजकुमार सगळ्या शेतामध्ये आपल्या हा फिरत बसलाय. ए चल ना घर को राजा, चल. हम्म आय, अरे पडला पडला, अरे पडला, आले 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 आले, थांब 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 थांब. अरे किती गिरिंगास अरे फैजू आले आमच्या, आले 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 आले. अरे थांब, रुक रुक, इधर देख. आले तोंड घेतलं बोलू. रुक रुक रुक. हा, झाला शांत. माती खायने सक्सेस झालं. मगाच्यापासून मी लक्ष देत बसलोय की हा माती खाईल, पण कोणत्या ना कोणत्या बहाण्यानं, ए बाबा काय झालं तुला, कोणत्या ना कोणत्या बहाण्यानं राजकुमारच्या तोंडावर माती गेली. माती खायला खूप शिकलाय. औषध आणली, मेडिसिन आणली. हे बघा, हे बघा ह्याचं काय झालंय मित्रांनो. हा जो कुत्रा आहे का नाही, हा आपला नाही आहे, पण गेल्या एक चार वर्षापासून आपण याला जो काय यानी इसको लाड प्यार जो किया जाता है, तर त्याच्यामुळे तो आपल्या इथेच असतो. तो आपल्याला सोडून अजिबात जात नाही. बघितलं म्हणजे जनावराचं काम कसं आहे, म्हणजे त्यांना आपण थोडीशी म्हणजे जराशी भाकरी दिली तरी ते आपल्याला इथं आपल्या इथेच राहतात, जात नाहीत कुठं. आणि ह्याला एवढं दूध पाजा, सगळं करा, काय काय करा, हा हा आपल्याला असं भर पळून जातो. आणि मग कुठे आले, अरे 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 धर, राजकुमारला घेऊन जा, जा घेऊन राजकुमारला. जाता की तू? अरे आल आल, हा जा घेऊन ह्याला, जा राजकुमारला घेऊन. आ- अरे अरे थांब, अरे अरे गिरिंगा, अरे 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 हो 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 हो. संध्याकाळची खूप मजा येते इथं. आणि ह्याला पण अं, राजकुमारची खूप मैत्री झालेली आहे. त्याच्यामुळे काय आहे, ह्या दोघांना सुद्धा एकमेकाबद्दल करमत नाही. म्हणजे राजकुमार जर आपला रडायला लागला तर अं, अरे बघ डॉग आला, डॉग आला, त्याचं नाव घेतलं टॉमी का लगेच हा पण लगेच दूध प्यायला सुरुवात करतो. है ना, है ना, फ्रेंड आहे ना तेरा वो मोती, मोते फ्रेंड. चलो चलो उंगली पकड़ो. आले <laughs> चल चलो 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 घर चल जाओ, चलो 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 घर पे. Bye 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 bye. अरे चल चल घरी. हे बघा हे. अरे नालायक, अरे अरे किती पळवशील. अरे चल इधर देख. तू थांब इथं बस, इथं बस खाली, इथं बस खाली. पळवतो तू मगाच्या पासून आम्हाला. किती पळवतोस तू? एवढं पळवायचं असतं का? माती खायची नाही, माती खायची नाही, माती खातोय. हम्म चल उठ इधर, चलो घर पे चल राजा, चल उठ, चल उधर चल. हाँ मट्टी खाताय, मट्टी खाताय. माती खायला लय आवडते ह्याला. हां जा, ह्याला घेऊन जा, जा ह्याला घेऊन जा, घेऊन rajkumar ला आपल्या घेऊन जा, त्याशिवाय त्याला कळणार नाही. हां कैसा होया अभी, कैसा होया बो. आले <laughs> पळू नको, भागू नकोस, भागू नको. नो नो. आ मातीमध्ये असं लहान मुलांना आहे ना मनसोक्त फिरायला खूप आवडतं. आणि तुमच्यासुद्धा मुलांना आहे ना असंच फिरायला वगैरे आवडतं सांगा. आणि आपल्या इकडचं नेचर पण बघा कसं झालेलं आहे, आहे का ना सुंदर वातावरण. हे बघा वातावरण हे असं मस्त झालेलं आहे. चल इधर, चल इधर. मित्रांनो नको नको. हं? आता आपण आहे ना फसवूया तुमच्या वहिनीला. मामा मामा मोत्या मोत्या धर, मोत्या धर, मोत्या पकड, मोत्या पकड. रुक सा. <laughs> उन्हें जब जब इसे गिरता है उन्हें वैसा.
मुद्दाम गिरतोय का?
हाँ यो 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 यो.
अरे गिरा राजा, लगेगा तू बाबू, लगेगा ना सोनू.
बाबू. आ आ आ so you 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 you. नहीं गिरा उन्हें, जब भी गिरा उन्हें उसको मट्टी खाने कीच थी.
होय ना?
हा त्याला माती खायचीच होती, पण त्यानं काय केलं नेमकं तो पडला, तोंडात माती गेली. ब्लॉग चालू आहे, मग मोबाईल मी काय असंच पकडणार आहे का? हा? इथे आपले तीन सिक्युरिटी गार्ड आहेत, हे एक आणि तिथे दोन, हे झेड सिक्युरिटी. भागो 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 भागो, चलो चलो भागो. आले आले, सारखं पळतोय हा.
चलो, मम्मा को भागने आता है क्या? भागने आता है?
हा,
चलो, भागो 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 भागो. आले आले, पडला तू, पडला, आले पडला, आले पडला, अरे पडला, आले.
कशाला काय मला?
मुद्दाम मुद्दाम सगळं चाललंय.
अच्छा.
लागण झालंय ना, लागतं नाही ना उसको, मऊ मऊ लागतंय ना नीचे.
हम्म, गादी गादीवर पडतो तसा पडतोय तो.
हो.
धबाक धबक धबाक आहे का नाही?
हा हा हा, अरे गोल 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 फिरतो या.
हा.
आम्हाला तोंड दाखव की आ तर. आहा, आहा. बाप. अरे देवा, पाय दुखायला लागला आता माझा.
बैठ बैठो मामा, बैठो यहाँ बैठो राजा.
बापरे, बसा खाली. इधर आ, चल.
हाँ, उसको उधर बोलो.
ए उधर जा, जा उधर, उधर जा, जा तिकडे जा.
नको नको बाबा इकडं.
हॅलो हॅलो हॅलो, हाय. हे देख, हे देख, हे देख कसं अडकतोय बघ.
हॅलो बाबू, बाबू हे देखो, हॅलो
हो, आपल्या rajkumar ला हॅलो केला का नाही, लगेच हातात हात देतो.
हॅलो हॅलो कर.
हा बबड्या rajkumar इधर देख, चल इधर दिखा.
हे राजा, बाबू हे देख, हे
झालं त्याचं.
हे राजा बाबू, हॅलो, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, चलो
ए बबड्या इधर आ, चल इधर आ. हॅलो कर, हॅलो हॅलो, इधर आ, चल. गेला आता पळत. हा का माझ्याजवळ झोपलाय?
चल चल चल, सबको सबको हॅलो करके दिखा.
कशाचं ह्याला टेन्शन आलंय? काय झालं? तुझ्या दोन राण्या तिकडे आहेत, तू इकडं आलाय. भांडणं बिंडणं झाली का काय तुझी?
अगं बाई, दोन दोन राहणार आहेत वे.
हा? दोन राण्या आहेत त्याला, दोन्ही राण्या त्याच्या तिकडे गेल्या आणि ह्यो आपल्या जवळ आलाय.
मग हॅलो बाबू, हॅलो करके दिखा मम्मा.
रुसलाय वाटतं. हॅलो बाबड्या, हम्म. हॅलो मजा कर.
हेलो दिखा करके मामा को हेलो कर.
हॅलो हॅलो, आय हात को नको पकडो, हॅलो कर. बाबड्या इधर दिखा, आकर आकर, इधर दिखा, आकर, इधर दिखा, आ आ आ आ, इधर दिखा, आकर आकर, छी, आ आ आ आ, निकाली क्या?
पोछ के निकाली, मट्टी खाया था. हम्म मट्टी खाया था.
हम्म चलो, सर्दी हुई अभी, थंडी बजने लगी उसको.
चलो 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 राजा,
चलो, ब्लॉग आता आपण इथेच बंद करूया. rajkumar चं संध्याकाळचं खेळायचं झालेलं आहे आणि आता तो आता आपल्या घरी निघालाय. आले हो, टाटा, Bye bye.
टाटा सबको टाटा.
ऊपर देख, इधर एक ऊपर, इधर बबड़े, इधर देख,
हेलो राजा,
इधर देख, इधर, ए देख, ए देख, बाय बाय. ओ.
मम्मा आज मम्मा मम्मा बाबू को टच करेंगे, देखो वो.